Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
अरबी समुद्रात बुडालेल्या कृष्णनगरीचा पाणबुड्यांनी घेतला शोध, भव्य राजवाडा आणि अद्भुत दृश्य पाहून डोळे दिपतील. सोशल मीडियावर अनेक अनोखे व्हिडिओ शेअर केले जातात. इथे अनेक असे व्हिडिओ शेअर केले जातात जे आपल्या कल्पनेपलीकडचे असतात. आताही इथे असा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. व्हिडिओतील दृश्ये इतकी अद्भुत आहेत की ती पाहून तुमचे डोळे यावरून हटणारच नाही. वास्तविक हजारो वर्षांपासून समुद्राखाली विलीन झालेल्या कृष्णनगरीचे काही सुंदर दृश्य यात दाखवण्यात आले आहे. हे दृश्य इतके अद्भुत आहेत की लोक ते पाहून सुखावून गेले आहेत आणि वेगाने हा व्हिडिओ शेअर करू लागले आहेत. लाटांच्या खाली एक रहस्य लपले आहे, जे पौराणिक कथा आणि भक्तीच्या कथांनी आजवर अमर राहिले आहे. हे भगवान श्रीकृष्णाने स्थापन केलेलं शहर आहे, जे द्वारकेत बुडाले होते. पुराणांमध्ये असे म्हटले आहे की श्रीकृष्णाने मथुरा सोडले आणि समुद्र किनाऱ्यावर एक अद्भुत शहर स्थापन केलं, ज्याला द्वारका म्हटले जाते. हे शहर सोने, चांदी आणि मौल्यवान रत्नांनी सजवले होते. त्याच्या राजवाड्यांच्या भिंतींवर मोरपंखांचे आकृतीबंध होते आणि विशाल मंदिरांना आकाशाला भिडणारी छत होती. महाभारत युद्धानंतर जेव्हा श्रीकृष्णाने आपले मानव शरीर सोडले तेव्हा हे शहर समुद्रात बुडाल्याचे सांगितले जाते. शतकानुशतके हे रहस्य एक आख्यायिका मानले जात होते, परंतु आधुनिक काळात सागरी शास्त्रज्ञ आणि पुरातत्वशास्त्रज्ञांनी गुजरातच्या किनाऱ्याजवळ प्राचीन पाण्याखालील रचना शोधल्या आहेत, ज्यामुळे या आख्यायिकेला सत्याशी जोडता येतं. व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ ए आय तंत्रज्ञानाच्या मदतीने तयार केला असून व्हिडिओमध्ये कृष्णा नगरी दाखवली आहे.
जी अजूनही समुद्राच्या खोलवर श्वास घेत असल्याचं दिसतं. मोरपंखांच्या कोरीव कामासह सोनेरी रंगाचे खांब, शंख, चक्र आणि कमळाच्या नक्षी असलेली विशाल मंदिरे आणि समुद्राच्या खोलवर स्थित भगवान श्रीकृष्णाची एक विशाल मूर्ती, हे सर्व दाखवते की हे काही सामान्य शहर नव्हते, ते देवत्वाचे प्रतीक होते. ही कथा केवळ धार्मिक श्रद्धा नाही, तर आपल्या सांस्कृतिक वारशाचे आणि कुतूहलाचे उदाहरण आहे. आज ए आय कलेच्या माध्यमातून आपण त्या हरवलेल्या शहराची कल्पना करू शकतो, जे एकेकाळी जिवंत होते. व्हिडिओ जो तुम्ही आता स्क्रीनवरती पाहताय तो सोशल मीडियाच्या इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवरील अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये द्वारकेची पूर पुनर्कल्पना, कृष्णाचे बुडालेले राज्य असं लिहिण्यात आलं आहे. या व्हिडिओला एक मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळाले असून अनेकांनी व्हिडिओवर कमेंट करत यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एका युजरने लिहिलं आहे, हे बनावट आहे पण सुंदर आहे. तर दुसऱ्या युजरने लिहिलं आहे, मला माहीत आहे की ते ए आयने जनरेट केलं आहे, पण माझे मन ते खरं आहे यावर विश्वास ठेवू इच्छितं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून आम्ही प्रेक्षकांना काय योग्य आणि काय अयोग्य हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ प्रसिद्ध करत आहोत. या व्हिडिओ प्रसिद्ध करण्यामागे तुमचं मनोरंजन व माहिती तुम्हाला मिळावी हा एकमेव हेतू आहे. कोणत्याही प्रकारे अशा व्हिडिओबाबत आमचे मत योग्य किंवा अयोग्य असं कोणताही दावा करणारं आमचं मत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.